वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांना प्रथमतः वंदन करतो. त्याचबरोबर आमचे लाडके पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्रातील युवकांचे भविष्य आशास्थान आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनाही सप्रेम जय महाराष्ट्र. आज 26 जानेवारी, खरं म्हणजे जानेवारी महिना हा 2024 वर्षातला जानेवारी महिना ऐतिहासिक असा महिना ठरलेला आहे. याच महिन्यामध्ये वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी जे स्वप्न पाहिले, कारसेवक असतील, आमचे शिवसैनिक असतील, जो संघर्ष सुरू केला, तमाम विश्वाला 500 वर्ष थांबल्यानंतर जो आनंद, जो उत्साह, जो भक्तिमय वातावरण ह्या महिन्यामध्ये रामलालांचं आगमन झाल्यानंतर झालं, तर तो ऐतिहासिक असा हा महिना आहे. आणि आज योगायोगानं आमचं कोपरगावचं MY NEWS अतिशय चांगलं काम करणार, समाजातील प्रश्न असेल, सर्वसामान्य घटकांचे प्रश्न असतील, सर्वांना समन्यायी पद्धतीने न्याय देऊन तळागाळातील प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्या सर्व प्रश्नांना निर्भीड अशी वाचा फोडून 7 वर्ष असं अलौकिक असं काम ज्या चॅनलने केलं त्या माय न्यूजचा आज वर्धापन दिन आहे. मी प्रथमतः माय न्यूजच्या सर्व टीमला अंतर्मनापासून शुभेच्छा देतो. आपण जे माय न्यूजचं कोपरगावचं नाव MY NEWS म्हटलं तर कोपरगाव नगर जिल्हा जे नाव लौकिक तुम्ही वाढवलं, जो विश्वासार्हता तुम्ही जी तयार केली, निर्माण केली, त्याला प्रणाम करतो आणि वंदनही करतो, कारण हे काम आव्हानात्मक आहे. म्हणूनच माय न्यूजच्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज प्रजासत्ताक दिन आहे. या देशाच्या हिताकरता ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी त्याग केला आणि हे राष्ट्र निर्माण झालं, या सर्वांच्या चरणी वंदन करून नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या माय न्यूजचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.